नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला मित्रांनो, आज चालला अजून दुसऱ्या दिवशी soyabean काढाय. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपली अशी व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मोहरी बाया चालायल्यात. आज जरा बाया वाढविल्या आता, कारण जास्त soyabean राहिलेली गुत्त्याची काढायची ना आपली घरची पण राहिली, त्याच्यामुळं जरा आज 10 माणसं होती ती आज 15 माणसं केलीत. म्हणून म्हणलं जरा पटपटा होईल, त्याच्यामुळं पावसाच्या ह्याच्यामुळं. तर रानं पेरायची बी गडबड असते, त्याच्यामुळं माणसं आज वाढवून घेतलीत. तर आज बघू किती होती ती. काल दोन एक एक सव्वा एकर झाली ती. तर माणसं काल कमी होती, तर 10 माणसं आली, 2 एकर होती soyabean काढणं. तर
माय बापांनी एकाला काम करायचं तिकडे एकाला करायचं. ते आमच्या घरी धरून ठेवल्यानं मोठा दादा राहतो.
काय रे, हो काय झाले?
बुडन बाई काढायची ना.
हा, कुठे आहे बुडून बाई?
बुडन बाई ती खाल्ली.
बर. तुडं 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 शंभर तुडं तुझ्या जवानीच पोरी कोण्या तुटलं ग तुडं. कसं व्हायला आज?
नाही बरोबर आहे. तू यांगतोस का बाबरे?
त्याला नाही लावत.
वैजनाथ काय म्हणतो ते?
हा ना एक चांगला.
बाबरे ऐकतच नाही. किती म्हणा त्याला.
देतो टाकून, टाकून देतो, जाईल तसा.
अहो तसं करी जाऊ नका, नीट द्यायचा घ्यायचा माय आधी.
नाही नाही, आधीच लांब असतानाच म्हणत त्यांनी कसं टाकायचं, आडवं का उभं, तेच फेकून पण.
आधी ते म्हणत ह्यांचं अडकून घेतलं आणि घालून घेतलं. अगं म्हणू दे की तुला काय.
हां, खुज राहते, राहता येते ना. एकट्या माणसाला पटापटा गतुडे आले ही होत नाही, माणूस टाकते कसं बी.
त्यांनी पोळ्या खायच्यात म्हणून कशाला खाते रे नारळ? काढायचं त्यांचं काढावं आता.
हां, नाही
ट्रॅक्टर काहीतरी म्हणत होती. त्याचं म्हणणं बरोबर हो, सकाळी लवकर नको पुन्हा बस होईल.
जाता तुला पिऊ नका उगाच.
आता हो काही.
येऊ द्या काय.
चांगलं लागायला.
शेळ्यावानी मिरच्या लगेच तोंडातून बाहेर टाका.
<laughs>
<laughs>
शेळ्या शेंगा खातात ते 10 मग बाहेर टाकतात ना.
आठवड्या बोरायच्या.
ह्या रोज करताना हे करतात. हे बाटली इकडे घ्या चिंगोनी.
नाही, त्याला घेऊ द्या ना.
मला बी द्यावं डबा भरून एवढा, म्हणजे तिकडे जायचं.
आम्हाला पाणी दे.
हेरकट आहे की, थांबा धुऊ द्या.
चांगलं होईल तू वाट सगळ्याची पाणी.
घरात सगळ्यात चढ बाहेर.
चांगलं होईल.
काय वाईट आहे त्यांचं?
मावशीचं व तुमचं झालं चांगलं होतं, दोन पोरं लेकरं बाळं झालं.
अजून राहिलं सायलं.
गोंधळ तर घालावं.
तुम्ही प्या की तोवर तर मी इथंच बसते किती याला पाणी.
गोंधळ तर घालावंच लागतंय. घर बांधल्यावर सगळंच करावं.
आमचा बुरे बी वाजून बघा.
मग ते वाजवते.
बुऱ्या वाजून. असं दात खाऊ खाऊ वाजवायला लागलं, दात खाऊ खाऊ वाजवायला. लक्षात आहे
पाणी पाणी देऊन
असं पाय टाकी ढोलकीवर आणि असं करी, असा करायचा बाई. म्या म्हणायचं लागला बघा ना ते पोरगं कसं करायला लागलंय.
आणि बाई गणपती वाजवलंय म्हणा त्या दिवशी लेकराला आणि बारका मावशी म्हणे म्हणती म्हण पैसे द्या की रे आमच्या दादाची.
मोबाईल इकडे.
गोळा करायची का काय तो?
लागल्या स्वतःला. 15 माण.
बहुरंगी म्हणीन कोण नका जिकडे जाऊ नको तिकडे चलत ती.
आपण म्हणायचं वकिलाच्या रानात.
अवघड आहे. तुटू द्या की मग. आला पाऊस आणि बद बद आले. ए घ्या घ्या फाऱ्या घ्या. अरे काय पाऊस आहे इकडून आणि काय तुम्ही हे काय आबाळ आलं इकडून बघाय, काळ झर निसत. हे हे काय हे वरी दिसत नाही का तुला? हा ढागाड आहे मग ढागात वरतीच आहे. मालक सुद्धा उठला का नाही बघा. तेव्हा त्यानं तर बांधला, त्यानं बांधला म्हणले ह्याची किती तरमळ होत असणार. अरे बाया तर काढाय बसले की काढायचंच का मग? होय.
एवढं कसं का तुझ्या पुन्हा एक गोष्ट
करायचं हा. इकडूनच न्यायचं तिकडे कशाला तर तिकडं आणा म्हणा बाबा. बघा आता.
झाकलं ते बरं केलं, झाकलं ते बरं केलं म्हणलं तेवढं.
ते पुढं उतरणार नीट, पुढं उतरणार नीट.
हा हे पुढे आबाळ आहे ना,
पुढे टाकून हे करायचं काही.
हो
हा भिगारी चालू मध्ये आपलं थांबायला काय आपलं
राहू दे थोडं थोडं.
असं बिन तसं भिजणारच आहे, भिजणारच आहे.
आहे का थोडं जाऊ द्या बघू.
नाही यायचं इकडून ऊन पडलं की.
थेंब मोठे वाजायचे
हा
आहे का?
इकडून बघा ना, पांढरं जास्त दिसतंय इकडल्यापेक्षा इकडून. वायाला काढायला काढा म्हणून काय.
असला वासरा थोडा झाला गेले माणसाच्या मनात धकमक होते.
हा
हा
ढिगारा लागतो काय की हे होतो काय की वला वला दाबल्यास लय अवघड वाटतं.
हो
हा
बोला दाबल्यावर हेच होतंय ना.
हा असलं ही काय सोपं आहे होय.
बघा बरं, जमत जमत जमलं का?
नाही सरळ काय उगा जमत नाही.
अरे मग असलंच असतंय रे बाबा.
अरे गेला खाली, इकडे बघ ना, दिवस निघला.
आर तुला काय आता सांगावा, दिवस निघाला तरी असल्यातून गळत आहे.
हा बाई कळा नाही ना.
बद बद त्याला काय
कशाला काढा देऊ तरी की.
राहू दे का. आता उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.
आता माझ्यावर घ्यायचे.